नमस्कार मंडळी, तुम्ही आपला आजचा थंबनेल तर बघितलाच असेल. उकळत्या पाण्यामध्ये रवा घालून संध्याकाळसाठी आपण परफेक्ट असा नाश्ता येथे बनवणार आहोत. संध्याकाळ झाली की मुलांना काही ना काहीतरी वेगळं खाण्याची इच्छा असते आणि रोज रोज काय नवीन बनवायचं हा नक्कीच आपल्या पुढे प्रश्न उभा असतो. तर आज आपण रव्यापासून इन्स्टंट अशी रेसिपी बनवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. तसेच तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा जेव्हा मी काही नवीन पदार्थ बनवेल ते सगळ्यात पहिले तुम्ही बघू शकाल. तर सुरुवातीला मी गॅसवर भांडं ठेवलेलं आणि त्यामध्ये एक वाटी एवढं मेजरमेंटने पाणी घेतलेलं. पाणी छान उकळल्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडं तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल घातल्यानंतर आपल्याला त्यामध्ये चवीपुरते मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. तर ते चवीपुरते मीठ आपण ह्यामध्ये घालून घेऊया. पाण्याला छानपैकी उकळी आल्यानंतर आपण ह्यामध्ये एक चमचाभर चिली फ्लेक्स घालून घेणार आहोत. तर चिली फ्लेक्ससुद्धा आपण ह्यामध्ये घालून घेऊया. आता मस्त पाण्याला उकळ आला ना की आपल्याला काय करायचं आहे, आपण ज्या मेजरमेंटने पाण्याचं मोजमाप घेतलेलं त्याच मेजरमेंटने अगदी बरोबर रव्याचं मोजमाप घ्यायचं आहे एक वाटी आणि या उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. जशी आपण भाकरीची उकड घेतो ना त्याचप्रमाणे आपल्याला येथे रव्याची उकड घ्यायची आहे. आता हे सर्व बॅटर आपण पळीताच्या सहाय्याने मस्तपैकी मिक्स करून घेऊया, म्हणजे सर्व रवा व्यवस्थित सगळीकडे पसरला जाईल आणि पाणीसुद्धा त्याला व्यवस्थित लागलं जाईल. आता उकड घेतल्यानंतर आपल्याला ह्याला दहा मिनिटं झाकून ठेवून द्यायचं आहे, त्यामुळे रवा छान शिजला जाईल किंवा फुलून येईल. तोपर्यंत आपण जो नाश्ता बनवणार आहोत त्यासाठी आपल्याला हिरवी चटणी लागणार आहे. त्यासाठी मी कोथिंबीर, आलं, लसूण, मिरची आणि खोबरंही घेतलेलं आहे. तर ते आपण मिक्सरमध्ये बारीक असं वाटण करून घेऊ, म्हणजे त्याची चटणी वाटून घेऊया. सर्व साहित्य मिक्सरमध्ये घालून घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडं लिंब पिळून घ्यायचं आहे. तसेच यामध्ये आपण चवीपुरते मीठसुद्धा घालून घेऊया आणि किंचितशी साखरसुद्धा घालून घेऊया. तर येथे आपली बारीक वाटलेली चटणी तयार झालेली आहे आणि तोपर्यंत आपला रवासुद्धा छानपैकी फुललेला आहे. आता आपण हे ज्याप्रमाणे आपण भाकरीची उकड मळतो त्याप्रमाणे आपल्याला हे व्यवस्थितपणे रव्याचं मिश्रण मळून घ्यायचं आहे आणि त्याच्या मस्तपैकी डो म्हणजेच पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. सर्व रवा व्यवस्थित काढून घेऊया आणि मळून घेऊया. रवा मळून घेताना आपल्याला थोडा थोडा थंड पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. उकड घेतल्यामुळे रवा मस्त शिजलेला आहे आणि तो एकदम सॉफ्ट असा झालेला आहे, त्यामुळे अगदी भाकरीप्रमाणे आपण याचं पीठ करून घेतलेलं आहे, म्हणजेच ते आपल्याला तसं मळून घ्यायचं आहे. आता यावर आपण थोडंसं तेल घालून घेऊया आणि पुन्हा थोडंसं मळून घेऊया, म्हणजे त्याला एक मस्तपैकी शाईन येईल आणि आपण जे काही करणार आहोत ते व्यवस्थित आपल्याला करता येईल. तर येथे आपलं मस्तपैकी पीठ असं मळून झालेलं आहे. आता आपल्याला एक त्याच्यातला छोटा गोळा घ्यायचा आहे आणि व्यवस्थितपणे मळून घेतल्यानंतर त्याला हाताने थोडासा प्रेस करून घ्यायचा आहे.
हातावर प्रेस करून झाल्यानंतर आपल्याला पाण्याचा बोट घ्यायचा आहे आणि जसे आपण वडे मळतो ना त्याप्रमाणे मध्ये होल करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थितपणे गोल करून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे आपल्याला सर्व पिठाचे गोळे करून घ्यायचे आहेत. तर ते सर्व गोळे आपण येथे करून घेऊया. फक्त हातावर गोळा घ्यायचा आहे, त्याला थोडंसं प्रेस करायचं आहे आणि मधून होल करून घ्यायचं आहे. म्हणजेच आपण येथे मिनी मेदू वडे करतोय असं बोललात तरी चालेल. चवीला तर एवढे भारी लागतात ना, एकदम ऑसमच लागतात. प्लस करायची काहीच झंझट नाही आणि लगेच कमीच वेळामध्ये हा पदार्थ तयार होतो आणि मुलांना हंड्रेड अँड वन पर्सेंट हा पदार्थ आवडणारच. त्याचा क्रिस्पीनेस आणि क्रंचीनेस नंतर बघाल ना तर खरंच खूपच छान होतात हे. नक्कीच तुम्ही तुमच्या घरी मुलांसाठी ही डिश ट्राय करा. तर येथे आपले सर्व मेदूवडे तयार करून झालेले आहेत. वाव, दिसायला तर खूप छान दिसत आहेत. आता गॅसवर कढई ठेवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. मी अगोदरच तेल गरम करून घेतलेलं. तेल हे मीडियम गरम असले पाहिजे. आता आपण तयार केलेले जे मेदूवडे आहेत ते ह्या तेलामध्ये सोडून घेऊया. हे वडे तेलामध्ये सोडल्यानंतर आपल्याला लगेचच ह्याला झारा लावायचा नाही आहे. जरा त्याची एक लेअर तयार झाली म्हणजेच आपल्याला ते व्यवस्थित पलटता आले ना तेव्हाच आपल्याला त्यांना झारा लावायचा आहे आणि पलटी करून घ्यायचे आहेत. तर आपण हे पलटी करून घेऊया. आणि वडे सोडताना तसेच तेल हे मीडियम गरम असले पाहिजे, एकदम जास्त गरमसुद्धा नको आणि एकदम कमी गरमसुद्धा नको. जास्त गरम असले तर वडे वरच्यावर तळले जातील आणि आतमध्ये कच्चे राहतील. आणि जर एकदम कमी गरम असेल ना तर वडे आपले खाली चिटकून राहतील आणि ते तुटले जातील. त्यामुळे वड्यांचे तेल हे मीडियम असे गरम असले पाहिजे. तसेच जवळजवळ तीन ते चार मिनटं आपल्याला हे वडे व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहेत, म्हणजे ते कच्चे राहणार नाहीत आणि व्यवस्थित असे तळले जातील. कलर तो खूप छान आलेला आहे आणि येथे आपले पहिल्या वेळचे वडे सर्व तयार झालेले आहेत. तर ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यांचा क्रंचीनेस आणि क्रिस्पीनेस ना थंड झाल्यावर एवढा भारी लागतो की बासरे बास. आता पुढच्या वेळची सुद्धा आपण हे सर्व वडे तळून घेऊया. आपल्याला तळून घेताना हे लक्षात ठेवले पाहिजे की तेल हे मीडियम गरम असले पाहिजे, तसेच लगेचच त्याला झारा लावायचा नाही आहे. जरा थोडा वेळ झाल्यानंतर ते पलटून घ्यायचे आहेत आणि तीन ते चार वेळा पलटल्यानंतर आपले येथे वडे तयार होणार आहेत. तर अशाच प्रकारे आपण आपल्या सर्व बॅचेस तळून घेऊया. तर येथे आपली दुसरी बॅचसुद्धा तळून रेडी झालेली आहे. अगदी या रेसिपीला वेळसुद्धा लागलेला नाही आहे आणि कमी वेळामध्ये जास्तीत जास्त क्वांटिटीसुद्धा तयार झालेली आहे आणि चवीला तर एकदम उत्तमच लागतात. तसेच त्याचा क्रंचीनेस आणि क्रिस्पीनेससुद्धा खूप छान येतो. तर येथे बोलता बोलता आपली तिसरी बॅचसुद्धा तळून रेडी झालेली आहे. चला तर आपण आपली डिश सर्व करून घेऊया. जर तुम्हाला पण तुमच्या मुलांसाठी संध्याकाळी काय करायचा असा प्रश्न पडला असेल तर नक्कीच तुम्ही ही डिश ट्राय करू शकता. तर मी तुम्हाला याचा कुरकुरीतपणा आणि क्रिस्पीपणा दाखवते. पाहिलात आणि ऐकलात ना, खरंच खूपच छान होतात हे वडे आणि इन्स्टंटमध्ये लगेचच होणारे आहेत. आतमधून सुद्धा तोडून बघितल्यानंतर एकदम छान असे शिजले सुद्धा गेलेले आहेत.
तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि आवडली असेल तर एक लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हसोबत याची लिंक शेअर करा. तसेच तन्वीज रसोई या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया. तोपर्यंत बाय बाय, thank you.